हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, hukumachi Rani hi या मालिकेच्या नुकत्याच एका प्रोमोने खळबळ उडवली होती. तो प्रोमो म्हणजे इंद्राला राणी शोधण्यासाठी वाटेल ते करते, शेवटी इंद्रा सापडतो आणि सुखरूपपणे ती इंद्राला घरी देखील घेऊन येते. त्यामुळे सगळेच जण तिचं खूप जास्त कौतुक करत असतात. पण आता इंद्राला चालता येणार नाही आहे. काही क्षणांपर्यंत त्याच्या पायाला पट्टी असणार आहे, त्यामुळे त्याला व्हीलचेअरचा आधार घेऊनच सगळीकडे फिरावं लागणार आहे. त्यामुळे ही जबाबदारी बाबा राणीवर देतात की जे काही आहे ते सगळं राणीने करायचं आहे. त्यामुळे राणी देखील ही जबाबदारी आनंदाने स्वीकारते, कारण राणीच्या मनात देखील इंद्राबद्दलचं प्रेम आता वाढत चाललं आहे. पण पुढे राणीच्या मनात ही ही गोष्ट मात्र नक्की असते की इंद्रा लवकरात लवकर बरा झाला पाहिजे आणि तो स्वतःच्या पायावर चालायला लागला पाहिजे. इकडे पुढे राणी आणि इंद्रा दोघेही बाहेर जात असताना राणी इंद्राला व्हीलचेअरवरून ढकलून बाहेर घेऊन जात असते आणि तेवढ्यात तिच्या मनात काय विचार येतो काय माहीत, पण तोपर्यंत ती ती व्हीलचेअर ढकलून देते आणि पुढे इंद्रा जाऊन पडतो आणि हे सगळं आई बघते आणि जोरात इंद्रा म्हणून ओरडते. त्यामुळे राणीने ही व्हीलचेअर मुद्दामून ढकलून दिली आहे हे आईनं बघितलं आहे, पण नक्की यामागे राणीचा काय हेतू आहे हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. खरं तर राणीने खरं तर राणीला लवकरात लवकर इंद्राला बरं करायचं आहे आणि त्याचमुळे जर मी हे असं केलं म्हणजेच जर इंद्राला तिने ढकलून दिलं तर त्या गडबडीत आणि घाबरून इंद्रा जागेवरून उठेल आणि स्वतःच्या पायावर चालण्याचा प्रयत्न करेल, अशी एक शंका राणीच्या मनात अजूनही आहे. पण हे सगळं घरातले लोक समजून घेतील का की राणीनेच इंद्राला मारण्याचा प्रयत्न केला आहे हे बाकीचे व्यक्ती समजून देणार, हे सगळं पाहणं खूप मजेशीर आणि तेवढंच रंजक देखील ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, यासाठी तुम्हाला sun Marathi या वाहिनीवरील hukumachi Rani hi ही मालिका आवर्जून बघायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.